आपण इथं स्मार्ट मीटरसाठी स्मार्ट मीटर जे यानं लावले आहे त्याचे निरा असं समजा की जो 200 रोजाना माणूस कामाला जाते तो त्याला 6-7 हजार रुपये बिल येऊन राहिला महिन्याचं. 6-7 हजार रुपये बिल भरायची त्याची ताकद आहे काय? तो खाईन काय, बिल काय ना भरी?
अजून शिवसेनेचा दणका पाहिला नाही, या ऑफिसनं तर पाहिलाच नाही. आज 5 वाजेपर्यंत जर प्रश्न निकाली काढले नाही, त्यांनी जर उत्तर दिलं नाही, तर उद्या मी 10 ते 11 वाजता या ठिकाणी स्वतः येणार आहे. त्या ठिकाणी मग काय उपद्रव होणार जसं.
महावितरण कार्यालयाला उद्या सकाळी 11 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत निकाल द्या, नाही तर उद्या होणाऱ्या उपद्रवाला तुम्ही जबाबदार राहाल. शिवसेनेचा दणका तुम्ही पाहिला नाही. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत पाले. हे विधान आहे शिवसेना जिल्हाप्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते नरेंद्र पडोळे यांचं. नेमका विषय असा आहे, बघूया आधीपासून सविस्तर बातमी. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक हे गाव. या गावात गेल्या अनेक दिवसांपासून महावितरण कार्यालय विरुद्ध सामान्य गावकरी नागरिक असा वैचारिक वाद मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नागरिकांच्या मते आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, आम्हाला आमचे जुने मीटर परत करा व तसेच आम्ही शेतावर गेलो असता जबरदस्ती आमच्या घरात घुसून महावितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आमच्या घरामध्ये मीटर लावले, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नागरिकांनी पूर्वी दिल्या. शिंदी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच यांनी देखील पूर्वी झालेल्या एका मीटिंगमध्ये महावितरण कार्यालयाला विचारलं की तुम्ही आमची परवानगी घेतली का, आमच्या परवानगीशिवाय मीटर का लावलेत व स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र तरीसुद्धा शिंदी बुद्रुक येथील महावितरण कार्यालयाने कुठल्याही प्रकारचं पाऊल मागं टाकलं नाही, स्मार्ट मीटर काढले नाहीत. सामान्य नागरिकांची लूट आहे ते तशीच होत राहिली. त्यानंतर काल सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य कुष्टा वैभव मेटकर यांनी थेट महावितरण कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आणि याच उपोषणाला भेट देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शिवसेना नेते नरेंद्रजी पडोळे हे आले असता त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पाहूया नरेंद्रजी पडोळे आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांमध्ये काय संवाद झाला व त्यानंतर बघूया सविस्तर प्रतिक्रिया नरेंद्रजी पडोळे यांची.
नमस्कार. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक गावामध्ये अनेकदा आपण बघतो आहोत की स्मार्ट मीटरच्या संदर्भात कुष्टा किंवा शिंदीचे ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते आपल्याला. आणि याआधी सुद्धा आपण सहारा समाचारनी 2 ते 3 वेळा बातमी प्रकाशित केलेली होती आणि त्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आज कुष्टा येथील सामाजिक कार्यकर्ता तसा ग्रामपंचायत सदस्य वैभव मेटकर हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि कालपासून हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत वीज वितरण कार्यालयातला कुठलाही अधिकारी त्या उपोषण स्थळाला भेट द्यायला आला नाही आणि या संदर्भात संबंधित भेट घेण्यासाठी अमरावती जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख नरेंद्रजी पडोळे या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांच्या आपण हे बातचीत केल्यावर आपल्याला काय नेमकं विषय आहे हे जाणून घेऊ आपण. काय दादा, आज जे वैभव मेटकर उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला, कालपासून एकही अधिकारी आला नाही आणि आज आपण भेट द्यायला आले आहेत, परंतु आज आपण त्या वीज वितरण कार्याचा अधिकारी इथं हजर नाही आहे. काय सांगाल या संदर्भात?
कसं आहे, वीज वितरण कंपनीचे या अचलपूर डिव्हिजनचे सगळे अधिकारी मस्तावले आहेत. म्हणजे निव्वळ मनमानी कारभार त्यांचा चालू आहे. आज तो मुलगा खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी आहे, कुष्टा ग्रामपंचायतचा तो सदस्य आहे आणि युवा सेनेचा तो कार्यकर्ता आहे. कालपासून 12 वाजतापासून तो मुलगा उपोषणाला बसला आहे आणि वीज वितरण कंपनीच्या या शिंदी बुद्रुकच्या कार्यालयासमोर बसला आहे. परंतु या ठिकाणी काल उपअभियंता तो मांजरे इथं ऑफिसमध्ये येऊन गेला. इथचा जो अभियंता आहे तो सुद्धा इथं येऊन गेला, परंतु त्या मुलाला साधी भेट देण्याकरता सुद्धा गेला नाही. ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. यांनी अजून शिवसेनेचा दणका पाहिला नाही, या ऑफिसनं तर पाहिलाच नाही. आमच्या असदपूरवाल्यांना सगळं ते माहिती आहे, अचलपूरवाल्यांना सुद्धा माहिती आहे आणि तूही त्याचा साक्षीदार आहे. यांचा मस्तावलेपणा कळायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्या मुलाचे आज 5 वाजेपर्यंत जर प्रश्न निकाली काढले नाही, त्यांनी जर उत्तर दिलं नाही, तर उद्या मी 10 ते 11 वाजता या ठिकाणी स्वतः येणार आहे. त्या ठिकाणी मग काय उपद्रव होणार, सर्वस्वी जबाबदारी ते डिपार्टमेंट राहणार.
आपण उपोषणकर्ता वैभव मेटकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. दादा, आपण कोणत्या कोणत्या मागण्या घेऊन इथं उपोषणाला बसले आहे?
आपण इथं स्मार्ट मीटरसाठी स्मार्ट मीटर जे यानं लावले आहे त्याचे निरा असं समजा की जो 200 रोजाना माणूस कामाला जाते तो त्याला 6-7 हजार रुपये बिल येऊन राहिला महिन्याचं. 6-7 हजार रुपये बिल भरायची त्याची ताकद आहे काय? तो खाईन काय, बिल काय ना भरी? आणि हे जे लोक आहेत हे एवढा अन्याय अत्याचार करून राहिले लोकांवर. एक महिना झाला की वसुली येऊन राहिले. गरीब माणूस झळी पडल्यावर कुठून आणीन पैसे बिल भराले? हे एक महिन्याच्या अंदर, एक महिना झाल्यानंतर येतात, त्याच्यानंतर वसुली यायची झाली तर मीटर काढून घेऊन चालले. मग त्या गरीबाला काय अंधारात राहू काय?
कसं आहे, मुख्यमंत्र्यांचे सक्त आदेश आहेत की स्मार्ट मीटर लावताना कोणतीही जर बळजबरी करण्यात येऊ नये. परंतु आता प्रत्येक ठिकाणी ते सगळं थांबलेलं आहे. परंतु हेच एक शिंदी बुद्रुकचे जे कार्यालय याच्या अखत्यारीत जे गावं येतात त्या ठिकाणी 50% पेक्षा जास्त स्मार्ट मीटर लावल्या गेले आणि जर त्या कोणा लावू दिले नाही तर त्याच्यावर धाडी टाकतात, प्रेशराईज त्याला करतात आणि त्या ठिकाणी ते मीटर लावतात. हे चुकीची पद्धत आहे. आणि कालपासून जर उपोषण करता इथं बसला आहे तर साधं तुम्ही सौजन्य दाखवत नाही, त्याला भेटायला सुद्धा येऊ शकत नाही. काल हा अभियंता इथंच आहे, हा इथं भेटायला सुद्धा आला नाही.
काल अंजनगावचे उपअभियंता इथं आले होते.
आरोग्य विभागाची टीम, कर्मचारी इथं तपासणी
कोणीच नाही आलाय, कोणीच नाही आला. आरोग्य विभाग नाही आला, कोणीच नाही आला.
ना वीज वितरण कार्यालयाचा अधिकारी?
वीज वितरण कार्याचा अधिकारी कोणी आला नाही. काल अंजनगाव MSCB चे इथं उपअभियंता होते, ते उपकार्यकारी अधिकारी, ते इथं पाहिलं त्यानं, दुरून दुरून पाहिलं त्यानं, चालले गेले.
अभियंता.
हे होते आपल्यासोबत वैभव मेटकर. आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बसताना संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असते. त्यामुळं आज पथरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन कुडके आणि ताफ्यासह अनुचित घटना घडावी नाही म्हणून ते इथं येऊन पोहोचलेले आहेत. परंतु ज्या कार्यालयाच्या निगडीत संबंध आहे त्या कार्यालयाचा एकही अधिकारी इथं आला नाही. आणि आमरण उपोषण म्हटलं की इथं वैद्यकीय अधिकाऱ्यांची तपासणी असायला पाहिजे, ते सुद्धा इथं हजर नाही आहे. अजूनपर्यंत त्यांची तपासणी झालेली आहे. कालपासून अन्नत्याग आंदोलन चालू आहे. आता नेमकं या प्रशासन या गोष्टीची दखल घेईन का गांभीर्यानं, त्यासाठीच आज शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. आजच्या तारखेत जर उपोषण सुटला नाही तर याच्यापेक्षा उपद्रव करण्याचा आंदोलन आम्ही करण्याचा इशारा सुद्धा शिवसेना जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी दिलेला आहे.
नाही, मला वाटतं काय GRचे.
नाही, नाही, उपोषणाचा नाही करा, तो थोडा आपण उपोषणाचा विषयच सोडून द्या. पण हे निवेदन दिल्यानंतर त्याची तर चौकशी करायला पाहिजे ना, त्याचं समाधान करायला पाहिजे, यांनी पत्र द्यायला पाहिजे.
हो ना, केलं काहीतरी केलं असेल.
कुठं काहीच नाही केलं ना. उपोषण करत्याजवळच काही नाही ना.
बरं.
यायचं साधं पत्रही नाही ना.
जे काय पाहू ना, विचार.
म्हणजे मग कागद लोकांना देत राहायचे, यानं डब्यात टाकत राहायचे.
काय विचारून त्याला काय केलं.
हा? म्हणजे एक ग्रामपंचायत सदस्याची जर आमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याची जर हे किंमत हे करत असल, लोकप्रतिनिधी आहे तो सध्या चालू आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे.
नाही, हो ना, हो ना.
तुम्ही सांगा, जेवढ्या त्या वार्डाचं नेतृत्व तो पोरगा करते, त्याच्या म्हटल्यानं तुम्ही ऐकत नाही तर त्या जनतेला ऐकतात काय? तुम्हीच सांगा सर.
त्याचा विषय आता
म्हणजे लोकप्रतिनिधीलाही किंमत नाही राहिली इथं तर.
काय बोलायचं बोलतील नाही आता. ते या लागले ते 2 तास लागतात.
अमरावती.
हा.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.